मुक्त करुणी किष्किंधा भवन सदा राज्य राज्याभिषिंचन सुग्रीवासी केले जाण निमिषे करून श्रीरामा.
हे प्रभू, असा असणारा तो वाळी, त्या वाळीला तुम्ही मारलं आणि जे किष्किंधा नगर आहे त्या किष्किंधा नगरीचं जे काही राज्य आहे ते सुग्रीवाला दिलं आणि त्या सुग्रीवाला ते राज्य देऊन
तीच घ्यायची,
हं?
ती घ्यायची.
वाच.
सागरी तारुणी पाषाण क्षणे उतरले वानर सैन्य, लंके माझी घालून खान सकुळ रावण निर्दळिला.
आणि प्रभू त्या असणाऱ्या सुग्रीवाला राज्य किष्किंधेचं दिलं, त्याला सहकार्याला बरोबर घेतलं आणि पुन्हा तुम्ही समुद्र तीरावर आलात. समुद्रा तीरावर येऊन त्या सुग्रीवाचे जे काही सेनापती होते नळनीळ, त्यांच्या हातानं समुद्र चारशे कोसाचा लांब असलेला समुद्र, पण त्या समुद्रावर तुम्ही दगडाचा सेतू बांधला आणि दगडाचा सेतू बांधून पूर्ण वानर वीरांसहित तुम्ही लंकेमध्ये आलात. लंकेमध्ये तळ ठोकून राहिलात आणि तळ ठोकून राहून राजा रावणाला युद्धासाठी ललकारलं. असं तुम्ही महान कार्य केलं प्रभू, असा भरत प्रभू रामचंद्राला बोलू लागलेला आहे.
मुक्त करुणी सुर मांदी स्थापविले निजपदी, नवग्रह हर्षानंदी स्थापले त्रिशुद्धी ग्रह चक्री.
आणि प्रभू ज्या वेळेस तुम्ही लंकेमध्ये आलात त्यावेळेस राजा रावणाला युद्धासाठी आव्हान दिलं आणि त्या राजा रावणाला तुम्ही मारलं. आणि जे राजा रावणाच्या बंदीमध्ये जे तेहतीस कोटी देव होते त्या तेहतीस कोटी देवांना रा बंदीतून सोडविलं आणि आपण आपल्या जाग्यावर त्यांची स्थापना केली. जे नवग्रह होते त्या नवग्रहांची ज्या राजा रावणानं सिंहासनावर रेंगण्यासाठी ज्या पायऱ्या केल्या होत्या त्या पायऱ्याच्या बंधनातून नवग्रहाची मुक्तता केली आणि त्यांना आपण आपल्या जागेवर त्यांची स्थापना केली. प्रभू हे असं तुम्ही महान कार्य केलं, असा भरत बोलू लागलेला.
आलो कलंका भवन क्षणे हिरोनिया जान, बिभीषणा दिदले दान संपत्ती गण समवेत.
अहो प्रभू, त्या असणाऱ्या राजा रावणाला तुम्ही एका बाणामध्ये त्याचा निपात केला, त्याला एका बाणात मारलं.
आणि असा त्रिलोक्य विजयी असलेला राजा रावणाचा निपात करून जो शरणांगत बिभीषण होता त्या बिभीषणाला त्या असणाऱ्या लंकेचं राज्य दिलं, त्याचा राज्याभिषेक केला. असं तुम्ही शरणांगताचीही कीर्ती केली असं भरत प्रभू रामचंद्राला बोलू लागलेला आहे.
निर्लोभी कळा निर्लोभी कळायसी आश्चर्यत्व दृढ जगासी, स्थापविले निज भजनासी कृपाळत्वेसी श्रीरामा.
आणि हे प्रभू, असं असणारं तुमचं महान महान कार्य आहे की ज्या कार्यामुळं जे काही सर्व या पृथ्वीवर चराचरावरले जे काही बंदीत वासात असलेले जे बंदीखान्यात होते त्या सर्वांना बंदीतून सोडविलं आणि आपण आपल्या जाग्यावर त्यांची स्थापना केली. असं महान कार्य प्रभू तुम्ही केलं असा भरत प्रभू रामचंद्राला बोलू लागलेला आहे.
त्या तुझ राज्याची आस्था सर्वता नाही रघुनाथा, आमचे कृपे लागी तत्वता राज्य भारत अंगीकारी.
हे प्रभू, आहो तुम्ही त्या असणाऱ्या वनामध्ये गेल्याच्या नंतर बरेचसे असणारे राजे मारले आणि राजे मारून त्यांचं जे राज्य आहे का ते तुम्ही घेतलं असतं, पण तुम्हाला राज्याचा लोभ नाही, तुम्हाला राज्याची आशा नाही. ज्यांना ज्यांना मारलं त्यांची त्यांचं राज्य त्यांनाच देऊन टाकलं. हे मला माहिती प्रभू. अहो तुम्हाला राज्याचा सुद्धा लोभ नाही, पण या सर्व भक्तांना समाधान देण्यासाठी, सुख संपन्न करण्यासाठी तुम्ही या अयोध्येच्या राज्याचा स्वीकार करा आणि सर्वांना समाधान द्या असं भरत प्रभू रामचंद्राला बोलू लागलेला आहे. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल.